नमस्कार, साथी न्यूज एम एच अकरा या यूट्यूब चॅनलमध्ये मी शकील सय्यद आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. काल श्री रणजितसिंह नाईक निंबाळकर, आमदार सचिन पाटील यांची प्रेस कॉन्फरन्स झाली, पत्रकार परिषद झाली आणि या पत्रकार परिषदेमध्ये श्री सचिन कांबळे पाटील यांनी नऊशे साठ कोटी रुपये हे मंजूर करून आणल्याची एक आनंदाची बातमी सर्व नागरिकांना दिली. त्याचबरोबर या पत्रकार परिषदेमध्ये त्यांचे अनेक अनेक कार्यकर्ते, नेते मंडळी, प्रमुख नेते मंडळी हे उपस्थित होते आणि हे सर्व पत्रकार परिषद तिथं झाल्यानंतर आपण पाहतोय की वडीस वडूज पोलीस स्टेशन येथून श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या बंगल्यावरती वडूज पोलीस स्टेशन हे आले होते आणि वडू वडूज पोलीस स्टेशनमधून ते आल्यानंतर या पोलिसांनी श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांची चौकशी केली. जयकुमार गोरे, मंत्री श्री जयकुमार गोरे आणि आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्यामध्ये जे चाललेलं युद्ध आहे, आपण पाहतो की आता अनेक आता हे प्रकरणं चालू आहेत. त्याचबरोबर हे प्रकरण चालू असताना आणि श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांची चौकशी चालू असताना ही चौकशी पूर्ण झाल्यानंतर आपण पाहिलं की त्याचबरोबर अलीकडे श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांनीही त्यांचा कार्यकर्ता मेळावा बोलवलेला होता आणि अनेक कार्यकर्ते हे श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या बंगल्यावरती उपस्थित होते, मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याचबरोबर आपण पाहिलं की पावसाची हजेरी फलटण तालुक्यामध्ये सुरू झाली होती. आप आपण पाहत आहोत की श्री रणजितसिंह नाईक निंबाळकर व सचिन कांबळे पाटील यांची पत्रकार परिषद श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या बंगल्यावरती वडूज वडूज पोलीस स्टेशन येथून आलेले पोलीस यांची चौकशी, त्याचबरोबर श्रीमंत रामराजे नाईक निंब श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या बंगल्यावरती कार्यकर्ता मेळावा आणि पाऊस आणि फलटण तालुक्यामध्ये पडलेला पाऊस या चारही गोष्टी पाहता खरं तर हा योगायोग आहे का, ही फलटण तालुक्यामध्ये चर्चा आपणास पाहायला भेटते. त्याचबरोबर सातारा येथून अनेक पत्रकार, त्याचबरोबर मोठ्या चॅनलचे, टी व्ही चॅनलचे अनेक पत्रकार हे फलटणमध्ये दाखल झालेले होते. या सर्व गोष्टी पाहता फलटण तालुक्यामध्ये हा सर्व योग जुळून आलेला आहे का, याविषयी खूप मोठी चर्चा फलटण तालुक्यामध्ये आणि सामान्य नागरिकांमध्येचा आपल्याला पाहायला भेटते. आपण साथी न्यूज चॅनल चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आपण साथी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद.